जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदूर भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील नव्याने विभाजित झालेल्या बावन्न ग्रामपंचायतीचे सर्व सरपंच पंधरा वित्त आयोगाचा पैसा खर्च न करता येत असल्यामुळे मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलनासाठी रवाना. पंधरावा वित्तचा खर्च करता येत नसल्याकारणाने धडगाव तालुक्यातील सरपंच मंत्रालयात आझाद मैदानावर आंदोलनाला रवाना. निवडणूक होऊन दोन वर्ष लोटली तरी खर्च करता येत नसल्याकारणाने अखेर सरपंचांनी मुंबई येथील मंत्रालयावर जाऊन आझाद मैदानावर आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. मागील एक वर्षापासून प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा करत असून देखील प्रशासकीय पातळीवरून त्याची दखल घेतली जात नसल्याचा सरपंचांनी आरोप केला आहे. पंधरावा वित्तचा पैसा खर्च करता येत नसल्याने, विकास कामेच करता येत नसल्याने सरपंचांनी अखेर आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. जोपर्यंत ग्रामपंचायत निधी खर्च करण्याची परवानगी मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवणार परिषद धडगावची माहिती सरपंच संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे. निधी नाही तर विकास कामे कशी करणार, असा प्रश्न नव्याने विभाजित झालेल्या ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी उपस्थित केला आहे व या सर्व प्रश्नांची जोपर्यंत सोडवले जाणार नाहीत व निर्णय लागत नाही तोपर्यंत मुंबई येथील आझाद मैदानावर पावसाळी अधिवेशन सुरू असेपर्यंत व निकाल मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा सरपंच संघटनांनी दिला आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार, नंदुरबार.